रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन एकदम खणखणीत आवाजात शिवशंभोचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. धन नको दौलत नको नको मला काही, धन नको दौलत नको नको मला काही, सौभाग्याचं कुंकू देवा जन्मभरी राही, सौभाग्याचं कुंकू देवा जन्मभरी राही. ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. तुझ विन भोलेनाथा मला नाही कोणी, तुझ विन भोलेनाथा मला नाही कोणी, रावणाला आत्मलिंग दिले तू काढुनी, रावणाला आत्मलिंग दिले तू काढुनी. ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी. दैन्य दुःख सारे देवा तू निवारी, दैन्य दुःख सारे देवा तू निवारी, वाहते मी शंकराला बेल त्रिदळी, वाहते मी शंकराला बेल त्रिदळी. ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, ओवाळी ते शंकराला सांज सकाळी, सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावणी कपाळी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.